या जगात तृणधान्य पिकांच्या उत्पादनामध्ये गहू आणि भात या पिकानंतर मक्याचा नंबर लागतो. निरनिराळ्या हवामानाशी जलद समरस होण्याची क्षमता असणारे मका हे एकमेव पीक असल्याने सिन्नर तालुक्यातील असंख्य भागात गुजरात हिम्मतनगर येथील Pacifica crop breeders private limited कंपनीकडील बहात्तर चौऱ्याहत्तर या वाणाची लागवड करण्यात आली होती. पंच्याहत्तर दिवसानंतर हे पीक काढणीला आल्याने कंपनीकडून पीक पाहणी दौरा शनिवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी आयोजित करून शेतकरी वर्गाला मार्गदर्शन करून प्रगतशील शेतकरी वर्गाचा सन्मान करण्यात आला. शनिवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी Pacifica crop breeders private limited Himmatnagar Gujarat येथील कंपनीकडून सिन्नर येथील शेतकऱ्यांनी बहात्तर चौऱ्याहत्तर वाणाची लागवड करण्यात आली होती. सिन्नर तालुक्यातील हवामानातील बदल, अवेळी पाऊस या सर्व गोष्टींवर पंच्याहत्तर दिवसांनी अतिशय उत्कृष्ट पीक लागवड झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळाल्याने फरदापूर येथील कृषी जैवतंत्रज्ञान कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर सिन्नरचे सूरज उगले यांच्या प्रयत्नाने तालुक्यातील मेंढी येथील विपुल संजय गीते यांच्या शेतामध्ये पीक पाहणी कार्यक्रम राबवण्यात आला. या पीक पाहणी दौऱ्यात कंपनीचे managing director Paresh Patel, technical director Shyam Hewatpure यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी येथील व परिसरातील शेतकऱ्यांनी या वाणाच्या अनुभवाबाबत आपली प्रतिक्रिया व अनुभव कथन केले.
नमस्कार, मी प्रवीण सानप, निफाड निफाडातील शेतकरी आहे. आज सूरजभाऊ उगले यांनी मेंढी गावामध्ये गीते गीते भाऊंची इथं आज पीक पाणी कार्यक्रम ठेवला होता. पॅसिफिका सीडचं बहात्तर चौऱ्याहत्तर ज्या ज्या मकाची वाण वाण जो आहे तो एकदम चांगला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटल्यानंतर आज आपल्या भागामध्ये सर्व सर्व जास्त मुरघास आणि उत्पन्न मकाचं हे दोन्ही घेतलं जातं. मुरघासामध्ये जर आपण एक प्रामुख्याने चांगलं जर बघून जर घेतलं तर मुरघास करताना आपण ज्यावेळेस कुट्टी करतो, कुट्टीमध्ये सफेद ठुशी जी जास्त राहते ऑदर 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 वाणाची, पॅसिफिकामध्ये ठुशीचं प्रमाण एकदम कमी आहे. आणि जो काय आपण ज्यावेळेस चारा जनावरांना टाकतो त्याच्यामध्ये ठुशी साईडला निघ निघली जाते, तो सफेद सफेद ठुसा मुरघासाठी हा वाण एकदम चांगला आहे. एकरी उत्पन्न ज जरी म्हटलं गे घेण्याचं बे दाण्यापासून तर एक पन्नास पंचावन्न क्विंटलपर्यंत खरीपामधलं उत्पन्न चांगलं आहे. चालू वर्षी आपल्याकडं पावसाचं पाऊसमान पण कमी आहे आणि प्रत्येकाला प्रत्येक शेतकऱ्यांना म्हणजे ज्या ज्यांनी पण पाणी सोय केली, एक किंवा दोन पाण्याच्या पुढं प्रत्येकाला पाणी देता नाही आलेलं, तरी पण बियाणे तुमचं मकाची बिट्टी भरली पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे त्याचावाला.
याच्याकडून प्रतिसाद काय मिळाला तुम्हाला?
प्रस प्रतिसाद असा आहे का म्हणजे दुष्काळ प- परिस्थिती असताना पण वाणानं चांगला आम्हाला प्रतिकारक वाण आहे हा. आणि याचं बिट्टी खोडून जरी मुरगाच भरायचा ठरला तरी पण आपल्याला भ भरता येऊ शकतो, कारण की बाकीचे वाण वाण कसे बिट्टी वाळायला लागली का पाला लगेच वाळून जातो, याचा पाला वगैरे वाळत नाही. आणि जरी पाला हिरवा राहिला तर आता याचा बदल जर आपण जर चांगलं पाहिलं तर फक्त खालचे दोन दोन चार चार पानं वाळले, बाकीचं वरचा पाला चांगला हिरवा आहे.
सावळी. मी हा वाहन गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये उन्हाळ्यात घेतला होता. त्यावेळेस मला याचं बेचाळीस क्विंटल प्रति एकरी असं उत्पादन भेटलं होतं.
त्यानंतर खडांगळी येथील गोविंद लॉन्स येथे कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर सिन्नर येथील कृषी जैवतंत्रज्ञ सूरज उगले यांच्या सहकार्यातून प्रगतशील शेतकरी अनुभव मेळावा व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी सावळी येथील दत्तू बोडके, गुळवंच येथील गणेश ताडगे, खडांगळी येथील योगेश ठोक, तामसवाडी येथील राजेंद्र कांदे, सोनेवाडी येथील प्रवीण सानप आदी शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर ग्रामस्थांच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने परेश पटेल, श्याम हैबतपुरे, सूरज उगले, दीपक ठोक, शुभम खुळे, विष्णू कांगणे, गणेश बुचकुल, किशोर रानडे आदींचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी बहात्तर चौऱ्याहत्तर या वाणाचे विक्रेते व परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सर, मला सांगू इच्छिता तुम्ही इथं येण्याचं कारण काय, तुमचा उद्देश काय असेल?
नमस्कार, अ, मी doctor Shyam Haibatpure, Pacifica Crop Breeders Private Limited, Himmatnagar, गुजरातहून technical director मी ह्या कंपनीचा. अ, ह्या शिवारामध्ये येण्याचा उद्देश हेच होता की आपण खरीपमध्ये अ, पॅसिफिका बहात्तर चौऱ्याहत्तर हे मक्याचं वाण इथं दिलेलं होतं. अ, अतिशय हुशार तरुण अ, उद्योजक अ, सूरज उगले अ, यांनी ह्या शेतकऱ्यांना अ, हे आपलं अ, वाण दिलेलं होतं. अ, ह्या वर्षी पाऊस पाणी कसं आहे हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. पाऊस अतिशय अ, म्हणजे विचित्र पाऊस पडला आहे, कधी पडला आहे, कधी प नाही पडला आहे, गॅप पडला आहे, हे सगळं झालेलं आहे. ह्या परिस्थितीमध्ये मला फक्त बघायचं होतं की आमचा हायब्रिडचा परफॉर्मन्स दुसऱ्या हायब्रिड जे लावलेले आहेत त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपलं परफॉर्मन्स कसा आहे ते बघण्यासाठी आम्ही स्पेशली गीते साहेब हे जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतात आलो आहेत. अ, त- इथल्या आजूबाजूच्या विस्तारमधील अ, प्रगतिशील आणि होतकरू आणि हुशार शेतकरी हे सर्व इथं आलेले आहेत आपल्यासोबत. त्या सर्वांना दाखवण्याचा उद्देश हेच आहे की आपलं जे हायब्रिड आहे हे बहात्तर चौऱ्याहत्तर तुम्ही त्याचं बघू शकता. ह्याची प्युरिटी जी आहे, ह्याचं तुमचं कॉब लेवल जे आहे, कॉब लेवल जे कणसाचं लेवल आहे, एकच लेवल आहे. ह्याचे पान अतिशय गडद हिरवं आहे आणि ब्रॉड लीफ आहे, मुरघासाठी पण जबरदस्त आहे आणि उत्पादन क्षमता ह्याची फार चांगली आहे. खरीपमध्ये माझा अंदाज आहे की हे कमीत कमी पन्नास ते पंचावन्न क्विंटल हे शेतकरी घेतील आणि रब्बीमध्ये सर्व शेतकरी पाच ते सहा टन उत्पादन ह्या हायब्रिडचं घेणार आहेत. अतिशय चांगलं वाण आहे, अ, चांगल्या शेतकऱ्यांकडे चांगलं हायब्रिड जावं ह्याच उद्देशानं आम्ही इथे आलेलो होतो.
Pacifica Crop Breeders Private Limited company की ओर से आप सर्व किसान मित्रों का हार्दिक स्वागत करते हैं. आज अपन नासिक डिस्ट्रिक्ट में हमारी Pacifica Crop Breeders Private Limited की Pacifica seven two seven four मक्का के प्लॉट पे सभी किसान मित्रों से एक प्रोग्राम किया है फील्ड एक्टिविटी का. उसमें <clears throat> पिछले दस दिन से हम पूरे महाराष्ट्र में एक्टिविटी में लग रहे लगे हुए हैं, कॉटन में और मेज़ में. यहाँ पिछले तीन साल से अपन मक्का बेच रहे हैं और ये एरिया में, ये डिस्ट्रिक्ट में सबसे हाईएस्ट यील्ड ये एरिया में लिया है. और यहाँ के हमारी दूसरी भी जो प्रोडक्ट आती है गेहूँ में भी गेहूँ में भी नंबर वन पे ये एरिया में हाईएस्ट प्रोडक्शन मिला है. और अभी सभी फार्मर मित्रों जितने भी जो खड़े हैं फार्म में, सबने इधर मक्का सेवन टू सेवन फोर भी लगाया है. कोई नए भी फार्मर है. आप सभी फार्मर बंधुओं का कैसा आ, कैसा लग रहा है मक्का का प्लॉट वगैरह?
अच्छा लग रहा है, ये प्लॉट अच्छा लग रहा है.
जगन्नाथ उगले, सूरज उगले ॲग्रीबायोटेक हा आपला यूट्यूब चॅनल आहे. तर अ, ही जी मका आहे बहात्तर चौऱ्याहत्तर, ही मकाचं उत्पादन अ, म्हणजे याचं स्पेसिफिकेशन असं आहे की कमी पाण्यात आता जो यावर्षी पाऊस झाला हा डिफरंट डिफरंट वेनी झाला, काही ठिकाणी जास्त झाला, काही ठिकाणी कमी झाला. तर ज्या ठिकाणी कमी पाऊस झाला तर त्या कमी पावसाच्या ठिकाणी पण ही मका चांगली आली असं शेतकऱ्यांचा फीडबॅक आहे आम्हाला. आणि ज्या ठिकाणी भरपूर म्हणजे अ, मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे आणि फर्टिगेशन एकदम प्रॉपर केलं आहे, उदाहरणार्थ चोवीस चोवीस अगोदर टाकलं आहे, दहा सव्वीस दिले, मायक्रोन दिले, एम ओ पी दिले, या गोष्टी ज्या रिकमेंडेशन केल्या आहेत अ, मका पिकासाठी, तर त्या ठिकाणीला या या व्हरायटीला बहात्तर चौऱ्याहत्तर व्हरायटीला चार चार कणसं आले, त्यातले दोन कणस हे कन्फर्म सेट आहेत की ज्यांचे तोंडा पुढून फुटले, म्हणजे या स्टेजपर्यंत सेट आहेत कणं. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की व्हरायटीची उंची पण जास्त आहे, हिचं येणारं उत्पादन पण जास्त आहे, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी ॲक्सेप्ट केली व्हरायटी आहे. आतापर्यंत जे शे शेतकऱ्यांनी वापरली ह्या शेतकऱ्यांनी ही व्हरायटी आता ह्या सीझनला पण परत मागितली आहे. आणि दुसरं याच अ, क कंपनीची बहात्तर चौऱ्याहत्तर म्हणून ब्याण्णव चौऱ्याण्णव म्हणून एक गव्हाचा वाण येतो की जो मागच्या वर्षी आपण एक अ, प्रातिनिधिक स्वरूपात अ, शेतकऱ्यांना दिला होता. तर त्या वाणाबद्दलसुद्धा शेतकऱ्यांचा खूप अ, म्हणजे मागणीचा कल आहे. का तर त्याची उंबी मोठी आहे आणि त्याला उत्पादन पण जास्त आहे आणि ती पोळी खाण्यासाठी पण खूप सोगर आहे. मांडे वगैरे त्या पोळीच्या तर मांड्यासाठी त्या गव्हाचं अ, म्हणजे डिमांड डायरेक्ट कन्झम्पशन पा खालून जे आहेत वापर त्या लोकांकडून त्यांची मागणी आहे. धन्यवाद.